नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पाच वर्षापूर्वी दिशा सालियन या तरुणीचा कथित अपघाती मृत्यू झाला होता. आज या प्रकरणाला एक नवं वळण लागलेलं आहे. दिशाचे वडील सतीश सालियन आज पोलीस मुख्यालयामध्ये गेले. त्यांनी AdityaThackeray यांच्या विरोधात रीतसर तक्रार नोंदवली. ही तक्रार अत्यंत स्फोटक आहे, अत्यंत खळबळजनक आहे. या तक्रारीमध्ये ड्रग्सच्या कारभाराचा तपशील आहे, मुलांच्या लैंगिक शोषणाचा उल्लेख आहे. म्हणजे सर्वसामान्य माणसाचा मेंदू गरगरेल असा मसाला या तक्रारीमध्ये आपल्याला दिसेल. दिशाचा मृत्यू अपघाती मृत्यू होता असं सांगण्यात आलं, परंतु प्रत्यक्षात या मृत्यूच्या मागे अनेक काळ्या कारवाया आहेत आणि या कारवाया अत्यंत गडद आहेत. मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांच्या नावे ही तक्रार देण्यात आली असली तरी प्रत्यक्षात सहपोलीस आयुक्त गुन्हे लक्ष्मी गौतम यांनी ही तक्रार स्वीकारली. या तक्रारीच्या माध्यमातून सतीश सालियन यांनी AdityaThackeray आणि त्यांच्या टोळक्याचा पर्दाफाश करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तक्रारीच्या माध्यमातून कदाचित दिशाच्या मृत्यूची खरी कारणं लोकांच्या समोर येऊ शकतील. दिशाच्या मृत्यूला अपघाती मृत्यू ठरवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि या षडयंत्रामध्ये राजकीय नेते, बॉलिवूडचे सेलिब्रिटी, एवढंच काय मुंबईच्या पोलिसांचा सुद्धा समावेश होता असं सतीश सालियन यांचं म्हणणं आहे. जून दोन हजार वीसमध्ये दिशा सालियन आणि SushantSinghRajput यांचा अत्यंत संशयास्पद मृत्यू झाला होता. पोलिसांनी दिशाच्या मृत्यूला अपघाती मृत्यू ठरवलं आणि सुशांत सिंह राजपूतने आत्महत्या केल्याचा दावा केला. परंतु सतीश सालियन यांनी जी तक्रार दिलेली आहे त्या तक्रारीतून एक अत्यंत वेगळी अशी कहाणी समोर आलेली आहे. ही कहाणी अत्यंत किळसवाणी आहे, भेसूर आहे आणि भयंकर आहे. Karjat च्या AdityaThackeray यांच्या फार्म हाऊसमध्ये घडणाऱ्या अत्यंत घृणास्पद कारवायांवर या तक्रारीच्या माध्यमातून प्रकाश टाकण्यात आलेला आहे. आठ जून दोन हजार वीस रोजी दिशा सालियन हिच्या घरी Party सुरू होती आणि या पार्टीमध्ये AdityaThackeray आणि त्यांच्या मित्रमंडळींनी घुसखोरी केली, दिशावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून तिची हत्या करण्यात आली. अशा प्रकारे एक सर्वसाधारण समज आहे. परंतु सतीश सालियन यांनी मुंबई पोलिसांमध्ये जी तक्रार दाखल केलेली आहे ती तक्रार आणखी थोडा वेगळा तपशील उघड करते. मुंबईच्या उच्चभ्रू लोकांमध्ये मौज मस्तीच्या नावावर जे किळसवाणे प्रकार होतात त्या किळसवाण्या प्रकारांवर या तक्रारीच्या माध्यमातून प्रकाश टाकण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये जे उच्चभ्रू आहेत त्यांच्या पार्ट्यांमध्ये पैसा फेकला की काहीही उपलब्ध होऊ शकतं, मग ते बेकायदेशीर असलं तरी किंवा त्यातून कोणाचा शारीरिक मानसिक छळ होत असला तरीही. मग अशावेळी पोलीस मूकदर्शक बनून राहतात. समाजसेवेचं आव आणणारे एन जी ओ अशा पार्ट्यांमध्ये लहान मुलं पुरवण्याचं काम करतात, ज्या लहान मुलांचा लैंगिक शोषणासाठी वापर होतो. हे खणून काढण्याची जबाबदारी ज्या राजकीय नेत्यांवर आहे ते नेते अशा पार्ट्यांमध्ये सामील असतात. सगळी व्यवस्थाच हे प्रकार दडपण्यासाठी कामाला लागते आणि त्यांचं संरक्षण करते ज्यांची खरी जागा तुरुंगामध्ये आहे. Nawab Malik यांचा जावई समीर खान याचा अलीकडेच मृत्यू झाला.
हा समीर खान ड्रग्जच्या धंद्याशी संबंधित होता. गांजा मिश्रित सिगरेटची तो निर्मिती करायचा आणि त्याच्या डॅप या कंपनीचा ड्रग्जच्या धंद्याशी संबंध होता. नार्कोटिक कंट्रोल ब्युरोने या समीर खानला अटक केली होती. तो बराच काळ तुरुंगात होता. या समीर खानशी AdityaThackeray यांचे घट्ट संबंध होते. AdityaThackeray नियमितपणे ड्रग्ज घेतात. त्यांच्या कर्जतच्या फार्म हाऊसवर हे सगळे धंदे चालतात आणि इथे काही एन जी ओच्या माध्यमातून लैंगिक शोषणासाठी लहान मुलंसुद्धा पुरवली जातात असा दावा सतीश सालियन यांनी या तक्रारीमध्ये केलेला आहे. उच्चभ्रूंच्या पार्ट्यांमध्ये कसले कसले किळसवाणे प्रकार होतात याची छोटीशी झलक आपण मधुर भांडारकर याच्या पेज थ्री या सिनेमातून पाहिली. सिनेमामध्ये जे जे दाखवलं जातं ते खरं नसतं असा समज पूर्वी बाळगला जायचा, परंतु सतीश सालियन यांची तक्रार जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की त्या सिनेमामध्ये जे काही दाखवलं ते सुद्धा फुटकळ वाटेल असा तपशील या तक्रारीमध्ये आहे. ही तक्रार अत्यंत दाहक आहे, अत्यंत भयंकर आहे. याच्यामध्ये ड्रग्सचा कारभार आहे, लहान मुलांचं लैंगिक शोषण आहे. AdityaThackeray आणि त्याचे मित्रमंडळी या सगळ्या प्रकारामध्ये गुंतले आहेत अशा प्रकारची माहिती दिशा सालियनला मिळाली. तिच्या माध्यमातून ती SushantSinghRajput याच्यापर्यंत पोहोचली आणि कदाचित Rhea Chakraborty ने ही माहिती AdityaThackeray यांना दिली आणि त्यामुळेच दिशा आणि सुशांत यांना कायमचं थंड करण्यात आलं असा सूर या तक्रारीमध्ये लावण्यात आलेला आहे. आठ जून दोन हजार वीस रोजी दिशाच्या मालाड पश्चिम येथील घरामध्ये एक Party झाली होती. या पार्टीच्या ठीक एक दिवस आधी मुंबईतल्या एका प्रख्यात सेलिब्रिटीच्या घरी एक Party झाली होती. त्या पार्टीमध्ये ड्रग्स होते, लैंगिक शोषणासाठी लहान मुलंसुद्धा इथे पुरवण्यात आली होती, लहान मुलांची व्यवस्था करण्यात आली होती आणि या पार्टीचा दिशाच्या मृत्यूशी अगदी घट्ट संबंध आहे असा दावा सतीश सालियन यांनी या तक्रारीमध्ये केलेला आहे. SushantSinghRajput आणि दिशा सालियन या दोघांच्या संशयित मृत्यू प्रकरणी घटना कशा घडतायत बघा. पाच वर्षानंतर दिशा सालियन हिच्या मृत्यूचं प्रकरण चव्हाट्यावर येतं, त्याच्यावर जोरदार चर्चा सुरू होते आणि त्याचवेळी SushantSinghRajput याच्या मृत्यू प्रकरणी सी बी I आपला क्लोजर रिपोर्ट देते आणि या रिपोर्टमध्ये Rhea चक्रवर्तीला क्लीन चिट दिली जाते. सी बी आयच्या क्लोजर रिपोर्टच्या बातमीनंतर अशा प्रकारची वातावरण निर्मिती केली जाते, अशा प्रकारची विधानं केली जात आहेत की बघा, गेली पाच वर्ष फक्त राळ उडवण्यात आली, चिखलफेक करण्यात आली, प्रत्यक्षात दिशा सालियन आणि SushantSinghRajput यांच्या मृत्यूच्या तपासातून काहीच साध्य झालं नाही आहे. हे विधान करताना SushantSinghRajput याचंच प्रकरण फक्त सी बी आयकडे होतं आणि दिशा सालियनचं प्रकरण सी बी आयकडे कधीच नव्हतं, ही बाब मात्र व्यवस्थितपणे दडवली जाते. सतीश सालियन यांनी मुंबई पोलिसांकडे जी तक्रार दाखल केलेली आहे ती तक्रार अत्यंत गंभीर आहे. याच्यामध्ये अनेक गंभीर प्रकारचे आरोप करण्यात आलेले आहेत. एक बाप समोर येतो आणि सांगतो की पाच वर्षापूर्वी माझ्या मुलीचा अपघाती मृत्यू झालेला नसून ही हत्या आहे आणि ही हत्या दडपण्यासाठी खूप मोठं षडयंत्र करण्यात आलेलं आहे. आता तरी मुंबई पोलीस या तक्रारीची दखल घेणार आहेत का? आता तरी या प्रकरणी मुंबई पोलीस गुन्हेगारांच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहेत का? कारवाई करणार आहेत का?
सतीश सालियन यांनी आपल्या तक्रारीमध्ये ज्यांची नावं घेतलेली आहेत ती समाजातली अत्यंत प्रतिष्ठित मंडळी आहेत, उच्चभ्रू मंडळी आहेत. याच्यामध्ये AdityaThackeray आहेत, याच्यामध्ये बॉलिवूडचे सेलिब्रिटी Dino Morea आहेत, Sooraj Pancholi आहेत, तत्कालीन पोलीस आयुक्त Parambir Singh आहेत, तत्कालीन मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांचे अत्यंत लाडके अधिकारी Sachin Waze आहेत, मालवणी पोलीस ठाण्याचे चिमाजी आढाव आहेत. त्यामुळे सतीश सालियन यांच्या तक्रार प्रकरणी दूध का दूध पाणी का पाणी होणं अत्यंत गरजेचं आहे. याच्यामध्ये जे आरोप ठेवण्यात आलेले आहेत ते आरोप खरे की खोटे हे सिद्ध होणं अत्यंत गरजेचं आहे आणि गुन्हा दाखल झाल्याशिवाय पोलीस या प्रकरणी तपासच करू शकत नाहीत. सतीश सालियन यांच्या तक्रारीमध्ये जे आरोप करण्यात आलेले आहेत ते फक्त गुन्ह्यांशी संबंधित नाही आहेत, ते सामाजिक विकृतींशी सुद्धा संबंधित आहेत. या प्रकरणामध्ये बडी बडी धेंडं गुंतली असल्यामुळे या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होईल की नाही याच्याबद्दल सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये साशंकता आहे. सतीश सालियन यांचे वकील निलेश ओझा यांनी वारंवार दावा केलेला आहे की या प्रकरणी आमच्याकडे अत्यंत ठोस आणि अत्यंत मजबूत असे पुरावे आहेत. सर्वसामान्य लोकांच्या मनात मात्र एकच प्रश्न आहे की हे प्रकरण धसाच लागणार की लोंबकळत राहणार. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये आठवणीने व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.